सुंदर माझे जाते ग फिरते भौतुक, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला.
नमस्कार, मी ऋषिकेश गोळे, आपल्या सर्वांचे MassCom SPARKमध्ये स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील चव्हाणवाडी या गावामध्ये आलो आहे. या गावाचे वैशिष्ट्य जर सांगायचे म्हणले तर या गावात महाराष्ट्रातील लोककलेला अधिक वाव देणारे हे गाव आहे. या गावात पारायण, भारूड, भजन, कीर्तन, ओव्या अशा अनेक लोकगीतांना इथे वाव दिला जातो. चला तर मग ओव्यांचा आनंद घेऊया. आपल्यासोबत इथे जात्यावरच्या ओव्या गाणाऱ्या आज्या आहेत. या आज्यांचे आपण सर्वात पहिले स्वागत करूया. नमस्कार आजी, सर्वात पहिले तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी घरा.
तुम्ही ही ओवी केव्हापासून गाता?
आता तशी तशी काय पंचवीस पंचवीस वर्षापासून लागते.
पंचवीस वर्ष. आणि तुमचं आजी नाव?
माझं नाव कलाबाई घरा.
एखादी ओवी आमच्या प्रेक्षकांना गाऊन दाखवा.
सती नारायणाची पूजा, नारायणाची पूजा, सती नारायणाची पूजा न सती नारायणाची पूजा ग. आद्यावाची बिलाल योक वाची बिलाल योक, वाची बिलाल योक, नवा देवाची बिलाल योक ग. पूजेला बैसैला, पूजेला बैसैला, राजा दशरथिताचा लोक न राजा दशरथिताचा लोक ग. सती नारायणाची पूजा, नारायणाची पूजा, देवाची बिल दोन ना देवाची बिलाती दोन ग. पूजेला बैसैली, पूजेला बैसैली, राजा दशरथिताची सुन न राजा दशरथिताची सुन ग. सती नारायणाची पूजा, नारायणाची पूजा, देवाची बिया ती तीन ना देवाची बिल्या ती तीन ग. पूजेला बैसैले, पूजेला बसैले, राजा संकट लक्ष्मण, रामा संकट लक्ष्मण ग.
आपल्यासोबत आता दुसरे काकू आहेत. नमस्कार काकू, आपलं नाव काय?
नंदा नंदा शिवाजी वंडुसकर.
आपण या ग्रामीण भागात किती वर्ष राहता या गावात?
झाली तरी पस्तीस तीस पस्तीस वर्ष झाली.
शहरातल्या गोंगाटापासून ग्रामीण भागात राहण्यात तुम्हाला काय अनुभव आहे?
आमच्या गावचा आम्हाला आनंद आहे, डोंगर भागचाच.
अच्छा, या गावात तुम्ही जात्यावरच्या ओव्या गाता, असे प्रत्येक घरात गातात ओव्या?
गातात की ग, जात्यावल्या ओव्या आम्ही काही गायलेलं नाही अशा, म्हणजे ह्या असं येतं तेच म्हणणार आम्ही, जात्यावलं काय गायलं नाही कधी.
Okay okay.
आमच्या अगोदरच्यानी गायले जात्यावला, आता आम्ही काय जात्यावर कधी गायलंच नाही.
तुमची शेती आहे या गावात?
हाय, शेती आहे.
शेतीमध्ये काय काय पिके?
शेती काय आता पडले, म्हणजे पिकत होती पहिले आमच्याकडे मक्का, भात, भुईमुंग, आता सगळी पडले शेती. हम्म.
आणि ज्या ओव्या गातात हे प्रत्येक घरात गातात की असं जनरली गातात?
जनरली म्हणजे असं ठराविक जणांच नाही तर सगळेच येत असं नाही. हां, सगळेच नाही, म्हणजे आता आम्हाला नाद आहे पहिल्यापासून म्हणून येत आहे समजा, सगळ्यासनीच नाही येत. सुंदर माझे जाते ग फिरते भौतुक, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठल. जीव शिव दोन्ही खुंटे ग परपंचाचे नेते ग, लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला, लावून पाची बोटे तू ये रे बा विठ्ठल. सत्वाच्या धन ठेविले पुण्य मी वैरिले, पाप ते उतू गेले रे बा विठ्ठला, पाप ते उतू गेले रे बा विठ्ठल. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठल. बारा सोळा घडणी आओग्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठल. जनानी जाते गाईले कीर्ती मागे राहिले, जनानी जाते गाईले कीर्ती मागे राहिले, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला.
आधी मातेच्या पाया पड, मातेच्या पाया पड, मातेच्या पाया पड, आधी मातेच्या पाया पड ग. दामनी टाप चढ मग, दामनी टाप चढ ग, दामनी टाप चढ, दामनी टाप चढ, दामनी टाप चढ मग, दामनी टाप चढ ग.
आपल्यासोबत आणखीन एक आजी आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव अक्काताई माटेकर.
ओके. तुमच्या घरात कोण कोण असतंय?
मी आता इथं एकटीच आहे सध्या. मला एक मुलगी आहे, तिकडच असते मी.
तुम्हाला शेत जमीन वगैरे?
आहे शेती जमीन.
तुम्ही ज्या ओव्या गाता त्या ओव्या तुम्हाला कशा आठवतात?
हम्म. आठवत आता पहिले आठवत्यात आपल्या, ते आता राहिले तर थोड्या थोड्या ध्यानात. पहिले आठवत्या म्हणजे तवा तो ना माणसाला नादच होता. जात्यावर दळायचं ते आठवायच्याच वावी. तवा त्या म्हणा शिकलेले आहे आणि तवा सगळीच लोक बायका म्हणायचं त्यात.
एखादी ओवी आमच्या प्रेक्षकांना गाऊन दाखवा.
म्हणते. तुळशी ग मनुबाई आणि तुळशी ग, तुळशी म्हणू ग बाई नगराऊस ग, जंगलात नगराऊस ग, राऊस जंगलात जागा देती मी ग, अंगणात जागा देती मी ग, अंगणात जागा देती मी ग.
आपण आत्ताच पाहिलं की अशा पद्धतीने या चव्हाणवाडी गावात महाराष्ट्राची लोककला वारंवार जपली जाते. कॅमेरामॅन सूरजपुरीसह मी ऋषिकेश गोळे, चव्हाणवाडी, पाटण.